मी सध्या भोसरी येथील प्रभाग क्रमांक आठ येथे आहे आणि प्रभाग क्रमांक आठ मधून इथून बाळासाहेब मोरे आहेत, हे देखील या शिंदेच्या शिवसेनेतून इच्छुक आहेत.
लाईट असू द्या, पाणी असू द्या किंवा ड्रेनेजची व्यवस्था असू, छोटे छोटे रस्त्यांची असू द्या. सर्वात महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी लोकांची झालेली ट्रॅफिक कोंडी, या भागातले जे कॅमेरेचे काही ठिकाणी लावले आहेत, काही ठिकाणी लावले गेले नाही, त्यामुळं चोऱ्यांचे प्रमाण वाढले. या भागामध्ये महिला सुरक्षित फिरू शकत नाही. संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी अंतर्गत रस्त्याची जे काही लाईट व्यवस्था असते ती बऱ्याच ठिकाणी बंद असते. ज्येष्ठ नागरिक जेव्हा सकाळी फिरतात मॉर्निंग वॉकसाठी, त्यासाठी भटकी कुत्री एवढ्या प्रमाणात वाढलेली याच्यामुळे आपल्याला दिसतात की त्यांचा पण सुळसुळाट खूप झालेला आहे.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं सध्या पाहायला मिळून येतंय. त्यामुळे आपण बघतोय की प्रत्येक प्रभागामध्ये जे इच्छुक कार्यकर्ते असतील, जे चालू नगरसेवक होऊन गेलेले आहेत, ते आपापल्या प्रभागात कामकाजाला त्यांनी सुरुवात केलेली सध्या पाहायला मिळून येते. तसं पाहिलं गेलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टी असेल ते ते देखील स्वबळावरती त्यांचा नारा आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी आहे ती देखील स्वबळावरती त्यांचा नारा आहे. बाकीची महाविकास आघाडी असेल ती देखील आपल्या स्वबळावरती चालणार असल्याचे सध्या पाहायला मिळून येते. परंतु पिंपरी चिंचवड शहरामध्ये तसं पाहिलं गेलं तर शिंदेची शिवसेना ही स्वबळावरती लढणार का असा देखील प्रश्न उपस्थित केला जा जात होता. परंतु ह्या सर्व प्रश्नावरती आपण पाहिलं की श्रीरंग बारणे हे जे खासदार आहेत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की शिंदेची शिवसेना सुद्धा स्वबळावरती जी आहे ती निवडणूक लढणार असल्याचं त्या ठिकाणी स्पष्ट केलं. त्यानंतर सध्या आपण बघतोय पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रत्येक शिंदेच्या शिवसेनेतील जे कार्यकर्ते आहेत, जे इच्छुक कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा आपापल्या प्रभागात तयारी सुरुवात केली सध्या पाहायला मिळून येते. मी सध्या भोसरी येथील प्रभाग क्रमांक आठ येथे आहे आणि प्रभाग क्रमांक आठ मधून इथून बाळासाहेब मोरे आहेत, हे देखील या शिंदेच्या शिवसेनेतून इच्छुक आहेत, माझ्यासोबत आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. भाऊ, काय सांगाल, खरं तर तुम्ही या प्रभाग क्रमांक आठ मधून तुम्ही इच्छुक आहात, तुम्ही दावेदारी ठोकली इथून, काय सांगाल?
सर्वप्रथम समाजाला माझा जय महाराष्ट्र. मी प्रभाग क्रमांक आठमधनं गेले पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. माझे छोटे छोटे काम चालू आहे. या ठिकाणी जे काही प्रलंबित प्रश्न असतात, कोणाचे ड्रेनेजचे प्रश्न असू द्या, लाईट असू द्या, पाण्याचे प्रश्न असू द्या, किंवा या भागामध्ये बऱ्याच वेळेस विरंगुळा केंद्र, ज्येष्ठ नागरिकासाठी ज्येष्ठ नागरिक सुविधा केंद्र, या बऱ्याचशा गोष्टी काही प्रमाणात चालू केल्यात, पण पूर्णपणे क्लिअर झालेल्या नाही आहेत. आणखी रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, या ठिकाणी सर्वात म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बऱ्याच वेळेस पिण्याचे पाणी हे दूषित पाणी येतं. सर्वसामान्य जनतेला या सगळ्या गोष्टी कशाप्रकारे आपल्याला सोडवण्यात येतील. छोट्या छोट्या गोष्टी असू द्या पण त्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या ठिकाणी सांडपाणी, प्रत्येक ठिकाणी रस्त्यावरती पाण्याची ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही बंगल्याची गाडी बंगले धुतात त्या बाहेर येणाऱ्या पाण्याची व्यवस्था, त्या सांडपाण्याची व्यवस्था कुठे केलेली नाही आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक ज्यावेळेस सकाळी फिरतात मॉर्निंग वॉकसाठी, त्यासाठी भटकी कुत्री एवढ्या प्रमाणात वाढलेली याच्यामुळे आपल्याला दिसतात की त्यांचा पण सुळसुळाट खूप झालेला आहे. प्रत्येकजण कुणाचे नोकरीचा प्रॉब्लेम असू द्या, एम I D सीमध्ये जो आता वाढत्या लो लोकसंख्येमुळं एम I D सीमध्ये नोकरीचे प्रॉब्लेम असू द्या, विद्यार्थी असू द्या किंवा वयस्कर ज्येष्ठ नागरिक असू द्या, त्यांचे काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतील ते माझ्या ऑफिसला मी या ठिकाणी बसून बऱ्यापैकी सोडवण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर आपण बघतोय की या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पक्ष हा मोठा म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्याच पद्धतीने त्याचं बघायला गेलं तर अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा वरचढ आहे. त्याच माध्यमातून महाविकास आघाडीतील देखील सध्या आता उमेदवारांची संख्या जी आहे ती प्रत्येकाला प्रत्येक पक्षामध्ये खूप मोठी आहे. परंतु शिंदेच्या शिवसेनेमध्ये कशा पद्धतीनं असणार आहे, तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही इच्छुक आहात, तुमचा पॅनल कशा पद्धतीनं होतोय हा
आता ह्या भागामध्ये जी आमची शिवसेना आहे त्याप्रमाणे भरपूर प्रवेश चालू आहेत. रोज या भागामध्ये नवनवीन प्रवेश करतात. आमच्या पक्षसृष्टीमध्ये पण भरपूर आजी माजी नगरसेवक भरपूर लोक आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. आता मी माझ्या प्रभावी प्रभाग क्रमांक आठमध्ये म्हणजे असे भरपूर इच्छुक आहेत, त्यांची आमच्याकडे येण्याची इच्छा आहे. अशा लोकांचा प्रवेश घेऊन बरेचसे मंडळी आमचा स्वतःचा वैयक्तिक पॅनल तयार होईल.
तयार होईल? म्हणजे शिंदेच्या शिवसेने शिवसेनेमध्ये सुद्धा भोसरी विधानसभेतून असे अनेक पक्षप्रवेश होतील, कारण ते सत्तेत आहेत, त्यामुळे अनेक पक्ष पक्षप्रवेश होण्याची शक्यता कार्यकर्ते व्यक्त करतायत. परंतु सध्या आपण बघतोय की एकीकडे भारतीय जनता पार्टी असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी, महाविकास आघाडी असेल आणि शिंदेची शिवसेना देखील या पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी विधानसभेमध्ये देखील सध्या आता प्रत्येकजण एकला चलोच्या नाऱ्याने सध्या आता प्रभागात कामकाजाला प्रत्येक कार्यकर्ता असेल किंवा जे नगरसेवक माजी नगरसेवक असतील त्यांनी कामकाजाला जे आहे ती सुरुवात केली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. खरं तर आपण बघतोय बाळासाहेब, तुम्ही या प्रभागातून इच्छुक आहात, तुम्ही गेल्या किती वर्षापासून या प्रभागामध्ये तुमचं कामकाज सुरू आहे, प्रभागातली जी कामकाज आहेत ती कोणती होणं अपेक्षित आहेत आणि कोणती नाही झाली आहेत आणि कोणती झाली आहेत?
या प्रभागामध्ये गेले पंधरा ते वीस वर्षापासून मी शिंदे साहेबाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून जी काही प्रलंबित कामं आहेत, लाईट असू द्या, पाणी असू द्या किंवा ड्रेनेजची व्यवस्था असू, छोटे छोटे रस्त्यांची असू द्या, सर्व सर्वात महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी लोकांची झालेली ट्रॅफिक कोंडी, या भागामध्ये भरपूर रहदारी वाढली. त्याच्यानंतर या भागातली जे कॅमेऱ्याची प लावलेली गेली नाही, काही ठिकाणी लावले आहेत, काही ठिकाणी लावले गेले नाही, त्यामुळं चोऱ्यांचे प्रमाण वाढले. या भागामध्ये महिला सुरक्षित फिरू शकत नाही. संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी अंतर्गत रस्त्याची जे काही लाईट लाईट व्यवस्था असते ती बऱ्याच ठिकाणी बंद असते.
हे असे बरेचसे प्रश्न असे आहेत. किंवा या ठिकाणी झालेला तो रस्त्याचा तो झाडांचा वृक्षांचा वृक्षतोडींचा प्रॉब्लेम असेल किंवा पाण्याचा प्रॉब्लेम असेल, या प्र छोट्या मोठ्या कामासाठी माझी मी तत्पर कामं सेवा चालू आहे. यातूनच सर्वसामान्य जनतेचा एक माझ्याविषयी असलेला विश्वास आणि या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. त्यामुळं या सगळ्यांच्या प्रेमाखातीर, आग्रहाखातीर मी या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठमधनं शिवसेनेतर्फे इच्छुक आहे. सकाळी जे काही वॉकिंगसाठी जातात त्या लोकांसाठी जे काही गेट बंद असतं त्या लोकांना तिथं रस्त्यावर जीव मुठीत घेऊन सकाळी सहा वाजता सात वाजता जे फिरतात, भटके कुत्रे वगैरे असतात, त्यांना जीव मुठीत घेऊन त्यांना वॉकिंग करावं लागते. तर आता माझा हा प्रश्न आहे की महानगरपालिकेने एवढा मोठा खर्च करून सगळी एवढी मोठी गार्डन बांधली, त्या गार्डनचे गेट का बंद असतात? बरेचसे लोक माझ्याकडे प्रश्न घेऊन येतात, साहेब ते गेट कधी खुलं होणार आमच्यासाठी? कारण तो आमच्या टॅक्समार्फत म्हणा, ह्याच्यामार्फत म्हणा, आम्ही टॅक्स भरतो महानगरपालिकेला आणि त्यांनी जे काही गार्डन सुविधा व्यवस्थित केली तर त्या गार्डन सुविधा आम्हाला फिरण्यासाठी, सकाळी वॉकिंगसाठी ते का बंद ठेवलं गेलं असतं? असे बरेच अनेकसे प्रश्न आहेत की ते माझ्या प्रभागामध्ये प्रलंबित आहेत. छोटे मोठे प्रश्न जरी असेल तर ते माझ्या माणसाशी जोडलेले आहेत. या सगळ्या गोष्टी घेऊन मी या प्रभागातून त्यांच्या आग्रहाखातीर, सर्वसामान्य जनतेच्या आग्रहाखातीर छोटे मोठे काम असे करून यांची इच्छा आहे की बाळासाहेब मोरे तुम्ही जर उभा राहिले, तुम्ही इच्छुक असेल, तुमच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभा आहोत, यातून तुम्ही निवडणूक लढा. या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठमधनं सर्वसामान्य जनतेचा, गोरगरिबांचा किंवा वयस्कर मंडळी, आमचे मित्रमंडळी किंवा मुलांचा जे काही मी छोटे मोठे काम करून पंधरा ते वीस वर्षामध्ये माझ्या कारकिर्दीमध्ये सगळ्या जनतेच्या आग्रहाखातीर त्यांचं म्हणणं आहे की कुणीतरी आपल्या जवळचा माणूस, हाकेला येणारा माणूस, एक आपला मित्र म्हणून किंवा आपल्या जवळचा भाऊ म्हणून बाळासाहेब मोरे तुम्ही जर उभा राहिले तुम्हाला आम्ही सर्वजण ताकद देऊ आणि तुम्ही या प्रभागातून निवडणूक लढा, यांच्या आग्रहाखातीर मी या प्रभागातून इच्छुक आहे.